नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, दहशतीमुळं जिल्ह्याचा विकास खुंटतो किंवा दहशत असली की परिसर हा संकुचित प्रकारात येतो. त्याच परिस्थितीची परिस्थिती सध्या बीड जिल्ह्याची झाली. मागच्या जवळपास 2 महिन्यापासून ज्या परिस्थितीत बीड जिल्हा वागतोय, जातोय आणि ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यातली चित्र समोर येत आहेत, त्या चित्रानुसार आज विवेचन करताना मला हे स्पष्ट म्हणायला हरकत वाटत नाही की हा दहशतीचा जिल्हा म्हणून जी एक संकल्पना मांडली चालली किंवा राजकीय समीकरण याच दहशतीवर आधारित आहेत की काय, असे प्रश्नचिन्ह उभे राहायला लागले. तेव्हा सर्वसामान्य लोकांमधला जो विकासाचा विषय आहे ना, तो खुंटला चाललाय. जिल्ह्यात जसा बेरोजगारीचा आलेख हा थैमान मांडतोय, नवीन उद्योग प्रकल्प किंवा नवीन पद्धतीचे व्यापार खोलण्यासाठी इथं आजही कसलीही वाव नाहीये. प्रत्येक महिना उलटला की काही ना काहीतरी एक वेगळी घटना कानावर पडते आणि त्याच्यामुळं बाहेरून येणारे गुंतवणूकदार या जिल्ह्याच्या बाउंड्रीवरच थांबतात आणि त्याचा परिणाम हा परिसरातला ज्या आजूबाजूचे जिल्हे त्यांच्यावर त्याचा परिणाम जास्त पडायला लागलाय. म्हणजे विकासाच्या बाबतीत थोडंसं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर लातूर हा जिल्हा. लातूर हा जिल्हा जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये धाराशिव या जिल्ह्यातून तोडून त्या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली होती, जसं आज हिंगोलीची निर्मिती परभणी जिल्ह्यातून झाली. 1996 पर्यंत या जिल्ह्याची ओळख ही फक्त एका केंद्रीय स्थानी होती आणि शिक्षणाच्या माध्यमातून दोनच शिक्षण संस्था होत्या की एक दयानंद शिक्षण संस्था आणि दुसरी शाहू शाहू शिक्षण संस्था. या दोन्ही शिक्षण संस्थेच्या जीवावर या जिल्ह्याची ओळख निर्माण झाली. आणि ज्या पद्धतीनं या लातूरमध्ये इन्व्हेस्टमेंट आली ना, गुंतवणूक आली ना, त्या गुंतवणुकीच्या जीवावर आज हे लातूर मूळ लातूर पासून 12 किलोमीटर लांब पर्यंत आणि पर्यंत याचा विस्तार वाढला आहे. म्हणजे जिल्ह्यातल्या प्रत्येक भागातलं जर बघितलं तर औद्योगिक दृष्टिकोनातून हा जिल्हा विकसित होत चालला आहे. पण त्याचीच परिस्थिती जर थोडीशी उलट आपण त्याचा अभ्यास केला तर जिल्हा बीड जिल्हा जो म्हणजे प्राचीन कालापासून त्या जिल्ह्याची ओळख आहे. अनेक क्रांतिकारी पुरुष, अनेक क्रांतिकारी कारवाया, अनेक विकासात्मक आंदोलन या बीड जिल्ह्यातून शिजले. आणि आजही राजकीय समीकरणातून जर विचार केला तर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष हे बीड जिल्ह्यावरच केंद्रित.
परंतु नेमकं विकासाच्या बाबतीत या गोष्टीला का फाटा मारला जातो, तर त्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हा दहशत. ज्या पद्धतीने संतोष देशमुख हत्याकांड झालं किंवा बीड शहरातील प्रकाश आंबेडकर नगरमध्ये झालेला गोळीबार किंवा पेठ बीड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या गुन्हेगारीची पद्धत, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर ज्या ठिकाणी या पद्धतीच्या दहशतीचे वातावरण आहे, ज्या पद्धतीच्या दहशती निर्माण होतात, त्या ठिकाणी नवीन उद्योग स्थापन करण्यासाठी बाहेरून गुंतवणूकदार येणार कसा? आधी तर भौगोलिक परिस्थितीने या जिल्ह्याचं खूप वाटोळं केलंय, परंतु दुसरी वाटोळं जे या परिस्थितीत, आजच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीचे दहशतीचा बिहार ही संकल्पना मांडून आज अधिकारी यायला घाबरतात, चांगले उद्योजक यायला घाबरतात, नवीन नवीन परियोजना आणताना किंवा गुत्तेदारी करणारा एखादा विकास प्रकल्प आला तर त्याला कसा फाटा बसतो ना, हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे त्या पवनचक्कीच्या माध्यमातून. अशा पद्धतीच्या जर कारवाया या जिल्ह्यात होत असतील तर राजकीय समीकरणांनी आता याचा अभ्यास घेतला पाहिजे आणि याचा अभ्यास करून सर्वसामान्य माणसाच्या विकासासाठी तुम्हाला कशा पद्धतीनं या गोष्टी अधोरेखित करता येतील आणि सर्वसामान्य माणसासाठी नवीन नवीन व्यापार पेठा कशा फुलवता येतील ह्याच्याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. परंतु आज जी परिस्थिती आहे ती फार उलटी आहे. आज फक्त या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचा सहकाराचा विषय आहे तो सहकाराच्या माध्यमातून झाला. अनेक उदाहरणं आहेत की उदाहरणं घ्यायला बसलोत ना तर अनेक ढीगभर उदाहरणं मिळतील की कशा पद्धतीने सहकार चळवळ या ठिकाणी भस्मसात करण्यात आलेली. तर दुसरी जर शैक्षणिक बाबतीत विचार केला, फक्त नामांकित ज्या काही मोजक्या की ज्या गोष्टी जैसे त्या तसे पद्धतीनं आजही त्या शिक्षण संस्था या ठिकाणी कार्यरत आहेत. विकासाच्या नावाखाली 2 इंजिनिअरिंग कॉलेज, एक शैक्षणिक संकुल, याच्या व्यतिरिक्त जर या जिल्ह्यामध्ये काय असेल तर दुसरं काही नाही. मग विकास करणार कसा? ना शिक्षणाला वातावरण आहे, ना व्यापाराला वातावरण आहे, ना शेतीला अनुकूल वातावरण आहे. सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथली जनता जेव्हा आपलं जीवन व्यापन करते तेव्हा या गोष्टीमध्ये सर्वसामान्य माणसांना आपला विकास आलेख हुडकायचा कुठे? फक्त चळवळीचा जिल्हा म्हणून आणि दहशत निर्माण करणारा जिल्हा म्हणून जर याची ओळख निर्माण होत असेल तर अधिकारी, चांगले अधिकारी येतील तरी कसे? मग या सगळ्या गोष्टीचं विवेचन करत असताना सगळ्या गोष्टी आत्मसात करून ज्या काही या जिल्ह्याच्या दरात पालकत्व स्वीकारणाऱ्या पुढाऱ्यांनी आता सर्वसामान्य लोकांसाठी या गोष्टींना केंद्रीभूत केले पाहिजे आणि तेव्हाच या जिल्ह्याचा खऱ्या अर्थानं विकास, उत्कर्ष किंवा नवीन आयाम जोडण्यासाठी आम्हाला चांगला सदुपयोग होईल. परंतु आजही तीच भूमिका, काहीतरी वेगळ्या पद्धतीची भूमिका आणि या 11 तालुक्यांचा जिल्हा असून ही महसुली बाबतीत असेल, व्यापारिक बाबतीत असेल, दुग्ध विकासच्या बाबतीत असतील किंवा फिशरीच्या म्हणजे मत्स्य उत्पादनाच्या माध्यमातून असेल, या जिल्ह्याला आजपर्यंत कसलाही नवीन टप्पा गाठता आलेला नाही. तसं बघितलं तर अनेक प्रकल्प या जिल्ह्यात सध्या परिस्थिती चांगल्या पद्धतीची अनुकूल आहे. दुग्ध विकासाच्या संदर्भातून योजना आणायच्या म्हणलं तरी सगळ्यात जास्त बालाघाटाचा विस्तीर्ण प्रदेश या जिल्ह्यात पसरलेला आहे. अनेक छोटे छोटे मध्यम प्रकल्प आणि लघु प्रकल्प या जिल्ह्यात स्थिर आहेत. मग त्या माध्यमातून मासेमारीसारखा विषय त्याला चालना देऊन या जिल्ह्यातला एक आलेख बदलू शकतो. परंतु या गोष्टीकडे कुणाला विचार करण्याची क्षमता नाही ना. सगळ्यात मोठी गोष्ट आहे की जी काही आज केंद्र शासनाच्या अनेक परियोजना आहेत त्याच्यापेक्षा सोलर एनर्जी असेल म्हणजे सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा याच्या माध्यमातून काम करायला भरपूर वाव आहे. पण हा सगळा वाव आमच्या स्वार्थाखाली दडला जातो. त्यामुळं शेवटी काय हातात लोकांच्या येतं तर फक्त नैराश्य आणि बेरोजगारासाठी किंवा रोजगारासाठी धडपडणारी परिस्थिती. आणि ही धडपडणाऱ्या लोकांना आता नवीन मार्ग जर दाखवायचा असेल तर तुम्हाला या गोष्टी सगळ्यात अगोदर या दहशतवादाला कमी करावं लागेल, दहशतवादाला कुठेतरी संपुष्टात आणावं लागेल, जेणेकरून की येणारे नवीन उद्योजक किंवा नवीन येणारे प्रकल्प या जिल्ह्यात फुलतील आणि या फुलल्यानंतर खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचा विकास हा नेत्रदीपक असेल यात मात्र शंका नाही. बघूया राजकारण्यांच्या डोक्यात काही परिणाम पडतो का. नमस्कार.